एकंदरीत आहे ना, सीजनली पट्टा आहे हा सगळा.
हां.
जानेवारी लागल्यानंतर हे पट्टे नाही ना, फक्त थोडेफार पाणी उपलब्ध होतात की जे आपल्या सीजनला उपलब्ध होतात.
हां.
त्याच्यासाठी सगळ्यांनी ट्राय करणं चुकीचं आहे. आता उघड उघड आहे ना, पातळी कमी झाली म्हणजे पाणी कमी होत चालतं, मग ते नवीन पाणी कुठून येणार?
तर मित्रांनो, आपल्याकडे पाणी बघण्यासाठी मशीनद्वारे Germantechnology machine आहे. पाणी पाहण्यासाठी आंबेकर सर आलेले आहे. ते कुठले सर तुम्ही?
गुहा.
गोवा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगरहून आलेले आहे. त्यांचा मोबाईल नंबर सर, तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
9657 6327 23.
9657 6327 23.
मशीनचे 10 पैकी 2 बोर फेल जातातच.
10 पैकी 2 बरोबर फिरत.
हो, 90% रिझल्ट असतो मशीनचा.
तुम्ही केव्हापासून पाणी बघतात?
17-18 वर्ष झालेत आपल्याला याच्यामध्ये.
बरं, तुम्हाला रिझल्ट आला, 90% बोर यशस्वी झाले आपल्याकडून परिसरानुसार.
हा, परिसरानुसार. आता तुमचा ड्राय पट्टा आहे, किती बोर झाले तुम्हालाच माहिती आहे आता.
हो, आपले आता माझे स्वतःचेच झाले 101 बोर, पण तुम्ही आता
101 बोर, 100 बोरमध्ये मी तुम्हाला एकच जागा दिली.
हो.
एकच जागा 1-1.5 इंच पाणी असेल त्या जागेमध्ये.
हां.
आता जरी थोडंफार कमी पाणी मिळालं पण सीजनला तो दणकेबाज चालेल.
हां.
म्हणजे पूर्ण क्षेत्रामध्ये मशीनला फक्त 2 स्पॉट दाखवले, तुमचा कांद्यामध्ये एक, इथं एक.
हां. हां, दोन दाखवले.
हा, म्हणजे मशीनचा तेवढा फायदा होतो की आपला आता तुम्ही जे 100 घेतले, मागं जर बोलवलं असतं तर तुमचं 2 वरच काम होत होता.
हो. हां, बरोबर आहे. ते काय आयडिया नव्हती, माहीत नव्हतं लोकांना, माहीत होईल आता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांना माहीत होईल.
हा हा,
तुम्हाला संपर्क करतील, सरांचा नंबर दिलेला आहे, त्यावेळी आवश्यक कॉल करा.
कारण मशीन नाही ना, एकदा एका प्लॉटवर आल्यानंतर ते गणित कुठंतरी थांबतं.
हां.
तुम्ही दरवर्षी बोर मारत मारत 100 बोर झाले तुमचे, आणि मी तुम्हाला एकच स्पॉट दिला.
हां, बरोबर आहे. हां.
मग एकच स्पॉट मी तो 150 फुटाच मारायला सांगितलेला आहे.
हो.
मग त्याच्यात यश आलं तर चांगली गोष्ट, नाही आलं तर आपल्याला कुठंतरी थांबून घेता येतं लगेच.
हां, बरोबर आहे.
तेवढा फायदा होतो मशीनचा.
आणि तुमची सर साधारणतः एक पॉईंट पाहिजे फी किती असते, लोकांना माहीत होतं.
एक 2,500-1,000 फी घेत असतो अंतरानुसार.
अंतरानुसार 2,500 फी असते एक पॉईंटची. पाणी असलं तर तुम्ही सांगणार, नसलं तर नाही.
असेल तर सांगतो, पण काही वेळेस ड्राय पट्ट्यामध्ये काही क्रॅक, आता आपण फेब्रुवारीमध्ये पाणी बघू राहिलेलो आहे, काही क्रॅक कमी होण्याच्या स्थितीत असतात.
हो.
वाहिन्यामध्ये हवा जरी असेल तरी मशीन फिरतात.
हो.
पण एकंदरीत आपल्याला आहे ना पूर्ण क्षेत्राचा बायोडाटा कळतो, फायदा होतो. म्हणजे आता तुम्ही 100 बोर झाले त्यावेळेस नाही थांबले, पण आज थांबणार आहे.
हां, म्हणजे मशीन ना जमीन चेक होऊन जाते. आज थांबून घेणार आपण, कारण आपल्या
एक 150 फुटात काय होईल ते नंतर थांबूनच घेणार आहे.
हां, बरोबर आहे. एवढं शेवटचा एक पॉईंट दिला तुम्ही.
म्हणजे शेवटचा एकच स्पॉट घ्यायचा, पुढच्या वेळेस मग तुम्ही तुमच्या उद्योगाला लागून घ्यायचा.
हो, बरोबर. आता आम्ही आता एक पॉईंट मारलो, तुम्हाला पुन्हा फोन करून तुम्हाला व्हिडिओ दाखवू. आणि अनेक हां, प्रयत्न प्रयत्न आणि ती परमेश्वर आहे आपल्या.
हो चालेल. आता शेवटी प्रयत्न म्हणूनच आपल्याला हे करायचं. हा, प्रयत्न केल्याशिवाय कोण देणार नाही.
हां, तर तुम्हाला आम्ही कॉल करून पुन्हा मित्रांचे फोन येतील, त्यांना पण योग्य असे पॉईंट मार्गदर्शन करीत जा. आणि सरांचं पुन्हा एकदा धन्यवाद.
हो चालतं.
फेब्रुवारी महिना लागला की उन्हाळ्याची चाहूल लागते व त्या उन्हाळ्याच्या चाहूलमध्ये आपल्या शेतकऱ्यांचे जीवन असे खेडेगावातील, डोंगराळ भागातील, दुष्काळ पट्ट्यातील नेहमी पठार भागात असते. त्या दुष्काळ भागात आम्ही दररोज नवीन नवीन एक प्रयोग करत असतो पाण्यासाठी. तर आज आपल्याकडे पाणी बघण्यासाठी एक राहुरीकडील गुहा येथील आंबेकर सर म्हणून आलेले आहे. बघूया आपण याचा कुठं पॉईंट आहे. मशीनद्वारे पाण्याची पाहणी करणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आज मशीनद्वारे पाण्याची पाहणी करणार आहोत. त्यावेळेस संपूर्ण आपलं असं क्षेत्र आपण हिंडून पिंजून काढणार आहोत. त्या क्षेत्रामध्ये कुठे पाणी आहे, पाणी असलं तरच बोर मारणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्या इकडे सरांनी संपूर्ण अशी आपली जमीन पिंजून काढलेली आहे. त्यामध्ये 1 ते 2 ठिकाणीच पाणी सांगितलेले. बघूया आता काय होतं आहे, त्यानंतर आपल्याला रिझल्ट कळेल या मशीनच्याद्वारे. तुम्हाला जर मित्रांनो कोणाला मशीनद्वारे पाणी पाहिजे असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्टवर संपर्क करू शकता. त्या ठिकाणी जमिनीत पाणी असते त्या ठिकाणी अशा प्रकारे मशीन गोल गोल फिरते व अचूक अंदाज सांगते. अशा प्रकारे अचूक अंदाज मशीनद्वारे आपले आंबेकर सर बघतात व त्यानंतर त्यांच्याकडे त्यांची भक्ती असल्यामुळे साईबाबांची मूर्ती, त्या मूर्तीने सुद्धा जमिनीतील पाणी जे सांगतात त्यांच्या भक्तीप्रमाणे साईबाबाच्या मूर्तीने अशा प्रकारे इथं पॉईंट दिलेला आहे त्यांनी. त्यानंतर त्यांच्या पिशवीतील रुद्राक्षमाळा आता काढणार आहे. त्या रुद्राक्षमाळेनंतर त्यांच्या भक्तीने व आपल्या मशीनच्या जोरावर जमिनीतील अचूक पाण्याचा अंदाज बांधतात व आपल्याला योग्य असे मार्गदर्शन करतात. त्यांची फी पण मोजकी आहे थोडी. आपल्याकडे ते 2 ते 2.5 हजारामध्ये फी घेतात आपल्या जवळच्या आसपास अंतरावर. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, रुद्राक्षमाळ्याच्या जोरावर साईबाबांच्या भक्तीमध्ये अशा प्रकारे पाणी पॉईंट घेत असतात. असे दोन्ही त्यांनी मिलन करून आपल्याला योग्य असे पाण्याचे पॉईंट काढून देतात. संपूर्ण आपल्या क्षेत्रामध्ये कुठेही पाणी नसल्या कारणाने त्यांनी पॉईंट दिलेला नाही. आज आपल्या इथे एक त्यांनी पॉईंट काढलेला आहे. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, पाण्याची पाहणी करताना आंबेकर सर व आपल्याला योग्य असे मार्गदर्शन करताना एक वेळ मित्रांनो अवश्य भेट द्या. तर आपल्या annashinde ते पण पाणी आहे, त्यांचा पण अंदाज बघू राहिले. आता आपल्या जुन्या बोरवर पण चेक करू राहिली. जुन्या बोर आता सध्या सुरू आहे, 2-3 तास चालतो आहे. त्याच मग पाणी चेक करून त्याच्या शेजारीच ते सरांनी जागा काढलेली. अशा प्रकारे पाणी बघण्याचं काम सुरू आहे मित्रांनो आमच्याकडे. बघू शकता मित्रांनो, Germantechnology मशीनद्वारे आपल्या जमिनीतील पाण्याची पाहणी कशी करते व कशी केली जाते. अशा प्रकारे मशीन आपल्या जे त्या ठिकाणी पॉईंट असेल त्या ठिकाणी गोल गोल फिरत असते व पाण्याची योग्य दिशा व मार्गदर्शन करत असते. आपल्याला या सरांनी पॉईंट दिला असता त्या पॉईंटचे आपल्याला खोली 60 ते 70 फूट आपल्या पाणी लागेल. बोर फक्त 150 फूट मारा सांगितलेला आहे, जास्त खाली पाणी नाही सांगितलेलं.
मोटर गुतत त्याच्यामध्ये. मोटर गुतत,
हे मित्रांनो पाणी जास्त वरच आहे.
मोटर गुतत तिथं.
बघूया आता किती पाणी लागते. आता हा बोर कवा मारतो आपण. आता एक 8 दिवसापूर्वी 2 बोर मारलेले होते. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे इथे मशीन गोल गोल फिरते व त्यांच्या आता अभ्यासानुसार ते आपल्याला सांगणार आहे पाणी किती येऊ कसं आहे.
अनेक भागात अनेक वेगवेगळ्या पाणी पाहण्याच्या पद्धती वापरल्या जातात. आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे पाणी पाहणी केली जाते. अनेक प्रकारे नारळाने पाणी केली जाते व मशीनद्वारे व मोबाईल ॲपद्वारे अनेक अशा प्रकारे पाहणी केली जाते. तर मित्रांनो, आमच्याकडे अशा Germantechnology मशीनने पाहणी करण्याचा पुन्हा एकदा योग आलेला आहे. आपल्या शेजारी हे मशीन आलं होतं, त्यानंतर आपण पण त्यांना बोलून घेतलं, बघूया म्हणलं आपल्या वावरात पाणी आहे की नाही, चेक करून बघूया. ते आपलं पाणी सांगतात आणि अशा प्रकारे आपल्या जमिनीतील भूजल तज्ञ आंबेकर.
तुमची ती एक वाहिनी वेगळी आहे ना कांद्यामध्ये.
हां.
त्याच्यानंतर ही एक आली, ही एक आली.
हां,
याच्या व्यतिरिक्त वावरात कुठंच काय नाही.
इकडं पुढं बघितलं तुम्ही इकडं?
जायचं आपल्याला आता, चला ना.
हां, हे वेगळं आहे की?
वेगळं निघायलाच पाहिजे नाही,
कारण असं नको व्हायला का, कारण हेच पाणी इथे फिरत आहे.
असं नाही होणार शक्यतो.
तुमच्या हिशोबाने आता तुम्ही सांगशाल तसं. आता त्यातलं आपल्याला नाही एवढा आयडिया, तुम्ही सांगशाल तसं, तुम्हाला आता अनुभव आहे त्याचा. किती पाख्या पडत नाही?
एकच पडेल.
एकच 56.
56 फुटाला.
ती किती फुटला पडेल? 60 होतं, किती पडेल आहे?
60.
हा, थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. चला हेच पुढं.
आता हे काढलं पण.
ठीक आहे, दगड ठेव.
मित्रांनो, आत्ताच्या धकाधकीच्या युगामध्ये आज एवढं मशीन आल्यानंतर भरपूर असे व्यक्ती पाणी बघण्यासाठी आले.
एवढी बोंड.
त्यांचा तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला, तो पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अहो, इकडं पानकळ्याची रानं आता कोरडी झाली.
पाणी घ्यायचं कोणाला?
कोरडी झाली ना, हा पट्टा आहे ना तुमचा जवळजवळ सीजनलीच आहे.
हा,
मग उगाच डोकं लावण्यात काही मजा नाही.
काय माहिती मग हेच महत्वाचं. सीजनचं पाणी भरायचं, कुशाल उन्हाळ्याचं टांगड्यावर करून पडायचं,
हा, त्यावेळेस उपलब्ध करायचा,
बाकीचे डोकं नाही लावायचं करून.
शांत राहायचं आपण यांना.
शांत राहा.
हॅलो, पंप जा, पंप पंप जा ना. नाही असं नाही, मी थोडं काम नाही होतो.
काय शेणात हे नाही का ना पाहिजे नारळ पाहू आपण.
पंपावर जा ना, नाही तर मग तू कोणा घरी आलो चालेल का?
आणि पाणी काढून देऊ म्या, मग काय करायचं?
हा, अरे पाहू ना आपण नारळ पाणी काढून द्यायला काय, पण नुसतं काढून देणार काय त्याला.
कसं आहे ना,
ते कमी झालं त्याला जबाबदार कोण नाही, पण पाणी
बरं झालं, जाऊ दे
आणि मग कोण?
नाही.
आता. तू एक काम कर, 2 इंच पाणी काढून दे.
हा
11 5051 ते आणि 5051 मी देतो, जाऊ दे मरू मारू.
पण यांच्या वावरामध्ये
किती बक्षीस?
हा,
हा, किती बक्षीस?
हा
5051 ते देते आणि 5051 मी देतो.
पाणी कोणी काढून द्यायचं?
annashinde काढून देतो.
annashinde नाही
काढून देतो म्हणून.
2.5 इंच पाणी काढून दे, 1.25 इंच पाणी काढून
तो आहे काढणे तर पुढे का?
या क्षेत्रामध्ये का
दे. हा, नाही 1.5 इंच रे, 1.25 इंच तुला 10,000 रुपये जागेवर.
नाही, 1.5 इंच पाणी काढून दे.
काय लागली पाहिजे कोणी?
हा, जाऊ दे मग.
अण्णा शिंदे का?
हा, 10,000 रुपये जागेवर, जागेवर पेमेंट.
हा, 1.5 इंच पाणी काढून दे. बनवा व्हिडिओ चला.
हो, पाना इकडे बघा.
बघा.
किती पाणी काढून द्या ना तुम्ही.
हा, 1.5 इंच.
पाणी काढून देणार 2 इंच.
बक्षीस आहे तुम्हाला, ऑफर आहे आता.
हा, आणि भोसले दादा आणि भाऊसाहेब शिंदे यांच्याकडून 5-5 घेणार.
आपण नाही त्याच्यात पण.
<laughs>
आपली माघारी म्हणलं आपण काही एवढे पैसे वाले नाही.
आहे ना.
हे प्रयत्न म्हणून
हो.
हां.
पाणी लागले यांच्याकडून पाच पाच घ्यायचे, माझ्या वावरात मी मारणार आहे.
तुम्ही पहा, मला नाही.
खरी माहिती आहे खोटी साहेब?
हां.
नाही ठरलं ना त्याला काय, जाऊ दे, आमचे पाच पाच जातील, तुला पाणी लागून जाईल.
अहो पैसे नाही बाबा, इथं आज पानाटाला द्यायलाच पैसे नाही.
नाही, बोरला देतो पैसे आम्ही, जाऊ दे.
तर
बोरला उसने पैसे देतो तुला आम्ही 8 दिवस जाऊ दे मग.
भरपूर असे लोक आले पाणी मशीनचं पाणी बघण्यासाठी.
आणि एकंदरीत आहे ना, सीजनली पट्टा आहे हा सगळा.
हां.
जानेवारी लागल्यानंतर या पट्ट्यांनी ना फक्त थोडेफार पाणी उपलब्ध होतात की जे आपल्याला सीजनला उपलब्ध होतात.
हां.
त्याच्यासाठी सगळ्यांनी ट्राय करणं चुकीचं आहे.
हां, बरोबर आहे.
आता उघड उघड आहे ना, पातळी कमी झाली म्हणजे पाणी कमी होत चालतं आणि मग ते नवीन पाणी कुठून येणार आहे?
अहो, विहीर आहे आपली, ती विहीर समजा ज्या वेळेस सीजन आहे त्या टायमाला ती फुल मोटर चालली तरी पाणी उपसत नाही.
काय मी ते म्हणले नाही.
आणि ते जर नंतर आपण हा
आता यांच्या क्षेत्रामध्ये ना विहिरीत अजून काम केलं तर पाणी उपलब्ध होईल तिला.
हा हे याच्यात चौकून नितळा त्याला राहील
आमच्या विहिरीत चार पाच
हा.
आणि तिकून 4-5 हजार, तिकून 4-5 हजार, म्हणजे त्याचं पाणी स्टोरेज होईल. पण बोरनं काहीच नाही होणार. बोर तर एक तर यस
नाही, बोरच्या वाहिन्या ना पॉवरफुल राहतात आणि या पिरियडला कमी होतातच.
हे आता मोठे बागायतदार यांना पाणी पाहिजे होतं. काय झालं बागायतदार?
2001 मध्ये बर का, 2001 मध्ये मी बोर मारला, बोर झेंड्याला पाणी मारलं, 6 वर्ष 7 वर्ष इतका बोर चालला का का त्याला मापच नाही, बंदच नाही उन्हाळ्याचे बिन पावसाळ्याचे बी. पण चौकून पाख्या तुटल्या पाण्याच्या, कमी झालं.